Share मार्केटच्या नावाखाली 33,50,000 रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीस शेवगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या आरोपींनी ज्यांची ज्यांची फसवणूक केली आहे त्यांनी शेवगाव पोलिसांशी संपर्क करावा असं आवाहन शेवगाव पोलिसांकडून करण्यात आलंय. अवधूत विनायक केदार यांच्या फिर्यादीवरून सखाराम नामदेव ढोरकुले, राहणार बाबुळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि फ्रान्सिस सुधाकर मगर, राहणार आखेगाव रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या दोघांना शेवगाव पोलिसांनी शेवगाव शहरातून ताब्यात घेण्यात आलंय. ढोरकुले याला पैठण रोड येथून सोमवारी 16 डिसेंबरला ताब्यात घेण्यात आलंय, तर मगर याला आखेगाव रोड येथून ताब्यात घेण्यात आलंय. शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, अहिल्यानगर, शेवगाव.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.